पडशील हळू ये. कोण ते? पडशील हळू ये. कोण ते?
सर, म्हाजो परिचय दिता. हांव गुणेश महादेव गवस, वाकोली रावता हांव. तर अशें जालें आं की एक वन्य हत्ती ओमकार नांवाचो हांगा सावंतवाडी तालुक्यान भोंवता. आतां देड दोन म्हयने जाले ते हे गोश्टी. तर तो कोणाचें नुकसान बी कांय करिना, तो आपल्या पोटाक जाय तितलें खाता. आतां येदो व्हडलो हत्ती म्हणल्यार मातशें हे ते वाटेन जातलेच, नुकसान नुकसान हे होणारच.
नुकसान हे होणारच.
तर असं असताना आणि ओंकार कोणालाही त्रास न देणारा असा हत्ती आहे. आणि असं असतानाही त्याच्यावर अमानुषपणे दांड्याने हल्ला करणे, त्याच्यावरती ॲटम बॉम्ब फेकणे यासारखे किळसवाणे आणि निंदनीय प्रकार या ठिकाणी चालू आहे. जे वन कर्मचारी आहेत किंवा पोलिसांचे जे कर्मचारी आहेत हेच हे सगळं घडवून आणतात असं आमचं म्हणणं आहे. तर हा जो काय प्रकार आहे हा प्रकार थांबावा आणि ओंकारला त्याच्या जे त्याचा जो नैसर्गिक अधिवास आहे तो त्याला लाभावा यासाठी म्हणून आज हे आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी बांधाकट्टा श्रीराम चौकात करतो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की वन खातं जे आहे महाराष्ट्र शासनाचं, त्यांच्याकडून असा प्रयत्न चाललेला आहे की ओंकारला वनतारा या ठिकाणी घेऊन जा जाण्यासाठी त्यांचा प्रयत्न चाललेला आहे. आता वनतारा हे जे काय आहे हे आमच्या माझ्या माहितीप्रमाणे असं आहे की जी जनावरं काही त्यांना म्हणजे अपंगत्व आलेलं आहे किंवा त्यांना काहीतरी त्रास झालेला आहे, लागलं खुपलेलं आहे, तर त्यांच्यावर उपचार करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी त्यांना नेतात. आता ओंकार जो आहे हा वन्य अधि वन्य प्राणी, वन्य अधिवासात राहणारा प्राणी आणि ह्याला ह्याच्यामध्ये नेणं कितपत योग्य आहे, वनतारामध्ये नेणं कितपत योग्य आहे, तर त्याच्यासाठी आम्ही हे आज प्रोटेस्ट करतो आहोत. आम्ही आमचे बांद्यातले बांधव सगळे, वाफोलीतले बांधव, आमच्या पंचक्रोशीतले सगळे बांधव भगिनी आहेत, त्या सगळ्या मिळून आम्ही वनतारामध्ये न्यायला देणार नाही. आमचा कठोर विरोध आहे. आणि ज्या दांड्याने म्हणजे दांड्याने जी काय त्याच्यावर मारहाण झालेली आहे ओंकारवरती, तर ती जी व्यक्ती आहे ती सशर्त निलंबित झाली पाहिजे सेवेतून, तत्काल निलंबित व्हावी, यासाठी आमचं हे उपोषण आहे. त्याचप्रमाणे सुतळी बॉम्बने ज्याने आघात केलेला आहे ओंकारवर, तर पोलीस प्रशासनाने याची सखोल चौकशी करून दोषींवरती कडक कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.
कोणाकडे तुम्ही मागणी करतात? म्हणजे सरकारकडे करतायत की पोलीस खात्याकडे करतायत किंवा वन खात्याकडे करतायत?
आम्ही वन खात्याकडेही केलेली आहे, पोलीसकडेही केलेली आहे आणि प्रशासनाकडे आपण करतो आहोत. उद्या त्या संदर्भात आम्ही निवेदन द्यायला जाणारच आहोत. आमचे जे पांगम साहेब वगैरे, आईर साहेब हे आहेत, हे वे हे दिलेलं ऑलरेडी दिलेलं आहे.
निवेदन दिले नाही अजून. निवेदन दिलेलं नाही.
हं.
आता एक वेगळं निवेदन आमच्या उद्या सगळे भाऊ आमचे घेऊन जाणार.
उद्या देणार.
जे कोर्टमध्ये गेलेले आहेत ते कोण? कोर्ट तुमच्यापैकी कोण कोर्टमध्ये गेलं आहे?
नाही, आमच्यापैकी कोर्टमध्ये गेल्यानंतर आमच्याच म्हणजे जे वन्य प्राणी प्रेमी आहेत
कोर्टमध्ये कोण
प्रेमी आहे.
ते गेलेले आहेत आणि आमचं त्यांना पण समर्थन आहे आमचं सगळ्यांचं.
ते गेलेले आहेत.
आपलं काय मत आहे?
ओंकारला विनाकारण त्रास देत आहेत. काय कोणाचं तो काय नुकसान करत नाही. काय हे जे दांडे मारतात, सुती बॉम्ब फुटून त्याला त्रास करतात. काय फॉरेस्ट खातं आहे त्याला बसायला सुद्धा देत नाही. रात्री आराम करायला बसायला म्हणजे आराम करायला सुद्धा त्याला देत नाही. दिवस रात्र त्याला त्याच्या पडणं त्रास करत नाही. जर कुठे राहिला तर दुपारचा एका झाडाखाली राहिला म्हणजे सा सावळीसाठी राहिला तरी हे तिकडे त्याला हाकलतात, बॉम्ब लावून पाठवून हे करून
तुमचं काय मत आहे की फॉरेस्ट खात्याने कशा पद्धतीने त्यांना पुढे न्यायचं आहे किंवा त्याच्यावरती कशा पद्धतीने पुढची क- प्रक्रिया करायची आहे?
त्यांना त्याला फॉरेस्ट खाते फॉरेस्ट खात्याने त्यांना येऊन त्याला नेऊन एका जंगलात, मोठ्या जंगलामध्ये सोडायचं.
तिरळी
काय तिराईसारख्या जंग जंगलात सोडलं तर हा आता ओंकार माणसेलेला प्राणी आहे, म्हणजे कोणाला मारायला जात नाही. हाक मारल्यानंतर वळून बघणं हे ते राहिलं. आता कोणाला त्रास देत नाही तेव्हा त्या हा ओंकार हत्ती नाही नेऊन एक तिराई जंगलात सोडायला पाहिजे.
तुमचं नाव कसं तुमचं?
या हत्तीच
माझं नाव प्रशांत पांगरा.
या हत्तीचं विशेष जर एक गुण तुम्ही बघितला ना, ज्या गावात जातो तो तिथल्या मंदिराला अवश्य भेट देतो आणि तिथे नतमस्तक होत होतो.
होय, भेट देतो, बरोबर. होय होय, बरोबर.
म्हणजे हे काय आहे परमेश्वरी काय आहे आपल्याला काय माहिती नाही, हा योगायोग पण असू शकतो तसं पण आम्ही पण आहे त्याच्यामध्ये काहीतरी वेगळेपणा हा आहे ओंकार.
ओके.